पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. V S T tillers tractor कंपनीच्या वतीनं नवीन व्ही एस टी नऊशे बत्तीस बत्तीस एच पीच्या ट्रॅक्टरचा अनावरण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. व्ही एस टी कंपनीचे नऊशे बत्तीस याचं अनावरण अहमदनगर जिल्हा वितरक दंडवते ट्रॅक्टर्सचे पाथर्डीतील सबडीलर Pralife agro machinery private limited या ठिकाणी संपन्न झाला. व्ही एस टी कंपनीचे मॉडेल्स अठरा एच पी ते पन्नास एच पीपर्यंतची माहिती व्ही एस टी कंपनीचे sales area manager Aditya Shinde यांनी दिली. यावेळी संतोष चव्हाण, विशाल सदावर्ते, माजी समाज कल्याण समिती सभापती अर्जुन शिरसाट, माजी नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, उद्योजक राहुल कारखिले, संजय बडे, रवींद्र वायकर, नामदेव बडे, राजेंद्र जायभाय, गहिनीनाथ शिरसाट, अशोक दौंड, बाळासाहेब मरकड, विठ्ठल फुंदे यांची उपस्थिती होती.
दोन बैल पाळण्याऐवजी एक छोटा ट्रॅक्टर घेतला तर स्वतःची शेती करून इतराची शेती करायची अशी एक मानसिकता ग्रामीण भागात गेले पाच सात वर्षात वाढलेली आहे. म्हणून आपण या भागाची गरज पाहून हा एक चांगला उद्देश आणि आमच्या सर्वांच्या सोयीनं आहे असं आम्हालाही वाटतं.
त्या त्या ट्रॅक्टरमध्ये सर्वात महत्त्वाचे तीन फीचर्स जर म्हटले तर इंजिन इंजिनबद्दल माहिती सांगायचं म्हटलं तर इंजिन हे यानमार कंपनीचे इंजिन आहे. गिअरबॉक्स जो आहे सिंक्रोमेश गिअरबॉक्स आहे, टॉप एंड गिअरबॉक्स जो आपण मानला जातो. आणि हायड्रॉलिक हायड्रॉलिकबद्दल जर सांगायचं म्हटलं तर इटालियन टेक्नॉलॉजीचं डिझाईनचं आपलं हे हायड्रॉलिक आहे. त्याची लिफ्टिंग कॅपॅसिटी बाराशे पन्नास के जीची लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे. आणि या ओव्हरऑल या ट्रॅक्टरबद्दल जर सांगायचं म्हटलं तर या ट्रॅक्टरमध्ये प्रत्येक जर फीचर जे आहे, पॉवर स्टिअरिंग असेल, double acting power steering, engine Yanmar कंपनीचे engine, synchromesh gearbox, hydraulic top end कंपनीचं डिझाईनचं. आणि जर सर्वात महत्त्वाचं आज जर हे ट्रॅक्टर सर्व टॉप फीचर देऊन याची जी प्राईज आहे ते इकॉनॉमिक प्राईज आहे. आज या ट्रॅक्टरची म्हणजे आज मार्केटच्या तुलनेत जर प्राईज जर बघितली तर आज किंमत एच पीच्या मानाने कमी आहे. आज हा आपण ट्रॅक्टर जो लॉन्च करतोय बत्तीस एच पीचा ट्रॅक्टर करतोय, जो मार्केटमध्ये आज एवढ्या फीचरमध्ये कोणाकडेच नाही आहे. बाकी कंपनीच्या तुलनेमध्ये हा जो आपला ट्रॅक्टर आहे, आपण या ट्रॅक्टर हा जो ट्रॅक्टर जो लॉन्च केला आहे मोठ्या टायरमध्ये केला आहे. अकरा दोन चोवीसमध्ये हा ट्रॅक्टर लॉन्च केल्यामुळे जर फ्युल कंझप्शन जर बघितलं, फ्युल कंझप्शन खूप चांगलं आहे आज कम्पॅरेटिव्हली. जर आज या ट्रॅक्टरच्या रेंजमध्ये म्हणजे बाकी कंपन्याकडे बत्तीस एच पीचं मॉडेल नाही आहे.
आज जर बघितलं, स्वराजमध्ये सत्तावीस एच पीचं ट्रॅक्टर आहे, फोर्समध्ये जो सत्तावीस एच पीचं ट्रॅक्टर आहे, सोनालिकामध्ये तीस आणि बत्तीसचं मॉडेल आहे, पण फीचर्स नाहीत. जर बत्तीसच्या हिशोबाने जर बघितलं तर मायलेज खूप चांगलं आहे, ताकद आवरेज ताकद खूप चांगली आहे ट्रॅक्टरची.
तर आज आपला नवीन ट्रॅक्टर व्ही एस टी शक्ती नऊशे बत्तीस टू व्हील ड्राईव्हमध्ये आलेला असून अ, तो सर्वात चांगला ट्रॅक्टर आहे कॉम्पिटिशनमध्ये. या या मॉडेलमध्ये आपले फोर व्हील ड्राईव्ह आणि टू व्हील ड्राईव्ह हे दोन्ही मॉडेल्स उपलब्ध असून आपल्याला यामध्ये अजून नऊशे एकोणचाळीस एच पीचाही ट्रॅक्टर उपलब्ध आहे. हा नवीन ट्रॅक्टर बत्तीस एच पीचा असून हा टू व्हील ड्राईव्हमध्ये आज आपण नवीन लॉन्च केलेला आहे. यामध्ये सिंक्रोमेश गिअरबॉक्स आहे. तो टॉप टॉप एंड मॉडेल आहे. या- याच्या कॉम्पिटिशनला मार्केटमध्ये अजूनही दुसरा ट्रॅक्टर नाही. पर इतर ट्रॅक्टरपेक्षा याचा परफॉर्मन्स कधीही चांगला राहील. शेतकऱ्यांनी हा ट्रॅक्टर बिनधास्तपणे घ्यावा आणि याचे सर्व सेल्स, सर्व्हिस आणि सपोर्ट पूर्ण हा दंडवत ट्रॅक्टर्स पाथर्डीमार्फत घरपोच राहील.
प्रलाईफ ॲग्रो मशिनरीचे संचालक प्रवीण कराड यांनी ट्रॅक्टरविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलंय, तर सर्वांचे आभार बाळासाहेब खेडकर यांनी मानले. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C News Marathi, Pathardi. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.